तर मित्रांनो इथे खेडच्या साईडवर आपलं बांधकाम करायचं जे काम आहे ते इथे चालू झालेलं आहे. म्हणजे फाउंडेशन झाल्याच्या नंतर, म्हणजे PCC झाल्याच्या नंतर तर आता आपला जोता घालायचं काम चालू आहे. आणि तुम्हाला दिसेल की इथे बांधकाम आपण करतोय. तर आपलं जे बांधकाम आहे ते PCC केल्याच्या नंतरच चालू झालं, कारण की आपण डायरेक्ट लवकरात लवकर बांधकाम चालू केलं नाही. आधी खालचा जो बेस आहे तो आपण मजबूत करून घेतला, त्याच्यानंतर आता इथे बांधकामाला आपण सुरुवात केलेली आहे. मित्रांनो स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogs. तर मित्रांनो आत्ता आपण खेडला आलो आहोत आणि इथे आपलं जोता वगैरे झाल्याच्या नंतर आपण खालती PCC वगैरे केला होता. सो आता आपलं काय चिरा वगैरे सगळं इथे पडला होता, चिरा रेती वगैरे. आता सिमेंट वगैरे पण मी घेऊन आलो आहे आणि इथे आपले जे बांधकामवाले मिस्त्री आहेत सगळे ते आलेले आहेत. आणि काय झाले, आपलं जो आपण जो चर मारला होता सो त्याच्यामध्ये थोडं प्लस मायनस करायचं होतं. सो आता आपल्याला थोडं काढावं लागलं तिथे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. आणि आता इथं आपण काढून सगळं घेतलेलं आहे, चर वगैरे सगळं मारून झालेलं आहे. आता आपल्याला बांधकाम करायचं आहे आजच्या दिवसामध्ये. म्हणजे इथे जो काटकोन आहे, खुपरे वगैरे ते सगळे करायचे आहेत. आणि उन्हामुळे बघा एकदम पूर्ण चेहरा काळा वगैरे पडलेला आहे. दिवसभर आम्ही उन्हामध्ये आहोत. आकाश पण माझ्यासोबत आलेला आहे, पप्पा वगैरे आम्ही सगळे इथे आलो आणि इथे तिघे चौघेजण आहेत. सो आता इथे तुम्हाला मी दाखवतो की कसं आपलं काम चालू आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला दिसेल की आपलं हे ते प्लॅन आहे, हे ते आपलं घर आहे. आणि इथे तुम्हाला दिसेल की कसं आपण हे सगळं आखणी केलेली आहे. इथे आपला चर वगैरे त्याच दिवशी सगळं झाला होता, फक्त आपल्याला PCCला थोडा वेळ गेला, कारण की आपल्याला हे जो गोटा आहे जो हा खाली आपण डबल टाकतो, म्हणजे आपण जांभ्याचंच सोलिंग करतो मेन म्हणजे. सो इथे आपण काय केलं, जांभ्याचं सोलिंग न करता आपण डायरेक्ट काळा दगड टाकला खाली PCCला, कारण की अजून मजबूत झालं. तर हा जांभा दगड आहे, त्याची PCC पण खूप मजबूत होते. पण आपण यांचे ह्या साईडचे जे तुम्हाला दिसेल काळे दगड आहेत, गोटे आहेत, यांची PCC केले, हे पण मजबूत असतं. सो इथे तुम्हाला दिसेल की सगळे PCC वगैरे सेंटरची सगळी झालेली आहे. या साईडला मी तुम्हाला ती पार्टिशन दाखवतो की कोणकोणते इथे आपण केलेले आहेत, कसे कसे केलेले आहेत. तर या साईडला हा किचन आहे आपला, हा किचन, हे दोन टॉयलेट बाथरूम आहेत. हे बांधकाम झाल्याच्या नंतर इथलं मधला जो सेंटर आहे, यांचे पार्टिशन आहेत ते वेगळे आपण देणार आहोत. ते वरच्यावर दिलं तरी काय हरकत नसते, ते आपण नंतर देता येते. सो या साईडला तुम्हाला दिसेल की PCC वगैरे आधी आपण सगळी करून घेतलेली आहे पूर्ण स्क्वेअरला. तुम्हाला आधी फिरून मी दाखवतो की कशी स्क्वेअरला PCC आपण केलेली आहे पूर्ण चौथऱ्याला. हे बघा की संपूर्ण आपण PCC वगैरे रेडी केलेले आहेत. इकडे तुम्हाला सगळी माणसं दिसतील बसले. आता जेवण म्हणजे आता तुम्हाला सांगतो की दुपारी 2 वाजलेले आहेत, दुपारचे 2 वाजलेत आणि आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे थोडा एक 10 ते 15 मिनटं आपण जरा रेस्ट घेणार आहोत, त्याच्यानंतर परत आपलं काम चालू होणार आहे. सो इथेच तुम्हाला प्लॅन आधी पार्टिशन मी दाखवतो. तरी फ्रंटला तुम्हाला दिसेल ही समोरची जी गॅलरी आहे आपली पडवी आहे, ही इथे तुम्हाला दिसून येईल. तरी समोरची गॅलरी आहे या साईडला, हे बघा. तर गॅलरीचा पोर्च आहे, तर आपण इथे हे केलं आहे. हे 21 बाय 30चं आपलं हे प्लॅन आहे, 21 बाय 30चं 1 BHKचं प्लॅन आहे. सो इथे तुम्हाला समोर ही गॅलरी बघायला मिळेल. तर त्याचं पण वाटलं आपण PCC मारून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसेल कॉन्क्रीटचं खाली सोलिंग करून. सो ही आपली गॅलरी आहे. त्याच्यानंतर हा आपला हॉल आहे, हा आपला हॉल, त्याच्यानंतर हा एक बेडरूम. तर हे आपलं 3 पार्टिशन मी तुम्हाला दाखवले आहे. त्या साईडला तो किचन आहे आणि या साईडला टॉयलेट बाथरूम.
तर असं सगळं हे झालेलं आहे. हे बघा तुम्हाला दिसेल इथे. तर आता मी खाली उतरलो आहे. चलो हां, तर हे आतलं PCC वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. या साईडला पण आपण थोडी माती आहे ती सगळी काढलेली आहे. आता पावसाचं वातावरण झालेलं आहे, पावसामुळे थोडे दिवस काम बंद होतं. आणि इथे काय माहिती आहे खड्ड्याचं हे आहे, पाऊस एकदम खड्ड्यामध्ये आहे हा घर, त्याच्यामुळे या साईडला पाणी साचतं. आणि काय आपण गाडी वगैरे आणली तर माझी परवा गाडी अडकली होती आतमध्ये, मी टाकी घेऊन आलो त्यावेळी, त्याच्यामुळे इथे गाडी वगैरे जास्त आणत नाही, वरच्या साईडला तिथे ठेवावं लागतं. तुम्हाला दिसेल ही एक टाकी आपण खाली आणून ठेवले. तर इथे असं पावसामुळे काम थांबतं आणि खेडला तर पाऊस खूपच चालू आहे. आता आपण खेडमध्ये आहोत. तुम्हाला सगळी PCC बघा, आपली PCC करण्याची पद्धत बघा कशी असते, एकदम प्रॉपर आपण PCC करतो या साईडला आणि त्याच्यानंतर आपलं वरचं बांधकाम करायला आपण सुरुवात करतो. तर आता इथे थोडं आपल्याला मायनस करायचं होतं, त्याच्यामुळे आपण हे घासून इथे घेतलेले आहेत. काय झालं ते थोडं वाढवायचं राहिलं, JCB आला होता त्यावेळी, तर त्याच्यामुळे आता आपण इथे हे मायनस करून जरा ही माती काढून घेतो आहे. त्याच्यानंतर इथे पुढचं आपलं जे बांधकाम आहे जोत्याचं ते चालू होणार आहे. हे बघा, तर अशा पद्धतीने इथे काम चालू आहे. आता बघूया पाऊस नाही आला तर आपलं पुढे काम चालेल. आणि ही माती वगैरे आपण काढून घेतल्याच्या नंतर पुढे काम चालणार आहे. तर चला, तर मित्रांनो इथे आता आपण नदीवर आलो इथे खाली, कारण की आपल्याला साईडवर पाण्याची जरा टंचाई आहे. तो आता इथून आपण पाणी घेऊन जातो. तर इथे पाटील म्हणून आहेत, त्यांच्याकडून आपण इथे नदीवरून त्यांचा पंप इथे लावलेला असतो मोटर, तर त्यांच्या इथून आपण इथे पाणी घेतोय आता. कारण की 1000 लिटरची टाकी आता मी भरून देतो. तुम्हाला दिसेल की टाकी इथे भरायला लावले मी, हे बघा डायरेक्ट त्यांच्या गाडीच्या इथूनच. नदीवर आहे आता मी पाणी भरतोय. एक लाईन पूर्ण ओढून घेतली होती, तर तुम्हाला इथे दिसेल कसं आपण जे खालचं फाउंडेशन आहे त्याला PCC केल्याच्या नंतर आपण जे बांधकामाला सुरुवात केली होती. तर आता इथे सगळी आखणी झालेली आहे बांधकामाची, आपली एक लाईन पण खालतून फिरली. आता तुम्हाला व्यवस्थित पार्टिशन दिसतील की कसे आपण पाडलेले आहेत. इथे ह्या साईडला तुम्हाला किचनचं पार्टिशन, बाथरूम, टॉयलेटचं का पार्टिशन दिसेल, रूमचं, हॉलचं वगैरे सगळं. ते ह्या साईडला तुम्हाला दिसेल एक दिवाल उभी पण राहिली आपल्या जोत्याची थप्पीमध्ये. हे बघा, तर ही पूर्ण झालेली आहे आपली. सो ही एक लाईन मी त्याला काढायला लावणार आहे, कारण की ह्याच्यावरती आपली ह्या हाईटला आपली एक रिंग येणार आहे. वरची जी लोड बिरिंग आहे ती रिंग आपल्याला ह्या हाईटला टाकायची आहे, त्याच्यामुळे ही आपण लाईन काढायला लावणार आहोत त्याला इथे. तर इथे तांबे साहेब पण आहेत, तुम्हाला दिसेल सगळं व्यवस्थित इथे पार्टिशन त्यांनी व्यवस्थित इथे इथला पण जो कट आहे तो मारून इथे पण लाईन टाकले. आणि ह्या साईडला आपलं सगळं बांधकाम आता चालू झालेलं आहे. तुम्हाला कोपरे वगैरे दिसतील बांधकामाचे कसे केलेले आहेत सगळं. आणि जांबा चिरा पण ह्या साईडचा जो चिरा आहे मित्रांनो तो 1-1 इंच जरा एक्स्ट्रा आहे, म्हणजे आपला तिकडचा चिरा आहे तो 14 बाय 6चा होता, तर हा 7 बाय 14चा, म्हणजे 1 इंच हाईटला जरा जास्त आहे. त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल की ओला चिरा पण आहे आणि त्याचा वजन पण वाढलेलं आहे.
हे ते चिरा वगैरे सगळा टाकून घेतला आहे. जो आपला बांधकाम आहे म्हणजे जो आपल्या घराचा जोता आहे त्या साईडला सगळा चिरा वगैरे टाकून घेतला आहे. बाकी सगळे आतले लाईन वगैरे व्यवस्थित झालेले आहे, तुम्हाला दिसेल. इथलं बांधकाम बघा व्यवस्थित कसं केलेलं आहे. आता बांधकाम आपलं चालूच आहे इथे. त्या साईडला तिकडची आता लाईन घेतली आहे त्यांनी जोत्याची, तर ही लाईन आपल्याला काढायची आहे आणि ह्याप्रमाणे आपली लोड बिरिंग येणार. इथे आपली लोड बिरिंग असणार आहे, तर ही लाईन आपल्याला काढावी लागणार आहे. आणि सांदमोडी पण हिने इथे ठेवलेली आहे, तर ह्याच्यामध्ये दगड जाऊन अटक बसणार. हे बघा, तर आधी एक साईडने एक एक धडा उठून घेत होतो. काल तुम्हाला एक पण ह्या साईडला लाईन दिसली नसेल. हे बघा, तर आजच्या दिवसामध्ये त्यांनी डायरेक्ट एक धडा उठवून टाकला पूर्ण. हे बघा इकडे त्या साईडला पूर्ण एक दिवाल वरती जोत्याचा उठलेला आहे, त्या साईडचं फायनल झालं आहे. आता इकडचं करायला घेतलं आहे बघा. फास्ट बांधकाम आहे एकदम, दिसेल तुम्हाला. तर आता मी पण आत्ताच आलो कॉलेज सुटल्याच्या नंतर बाईक घेऊन. हे बघा आता खेडला आहे मी. तर आता इथून मी निघणार आहे. यांचं थोडं यांना दाखवतो व्यवस्थित, त्याच्यानंतर इथून मला पण निघायचं आहे. आता वातावरण जरा बरं आहे, पाऊस वगैरे काय नाही इथे, त्याच्यामुळे जरा काम करायला बरं वाटते. हे बघा प्रॉपर आपल्यासारखंच बांधकाम करतात ते लोक. आणि ते सांदमोडी कशी ठेवतात बघ. तर ह्याच्यात दुसरं जाऊन दगड अटकणार असं आहे ते बघा. तर इथे सेफ्टी टँक वगैरे पाडले आहे, टॉयलेटची टाकी जरा जास्तच पाडले, जेणेकरून बांधकामचा आपला जो मायनस होणारा एरिया आहे तो कवर होईल त्याच्यामुळे. हे बघा एकदम जबरदस्त प्लॅन आहे आणि बांधकाम आपला पटापट होत आहे. लवकरात लवकर आपलं हे घर पटकन उभं राहणार आहे. हे बघा ह्यांची जी बांधकामची स्पीड आहे तुम्हाला दिसेल जरा जास्तच आहे, त्याच्यामुळे जो समोरचा दिवाला एक तो पटकन त्यांनी उभा करून घेतला. आणि या साईडचं बघा सांदमोडी वगैरे ठेवून इकडची लाईन आता घेतली आणि ती पण आता ते लोक पूर्ण करणार आहेत. किती फास्ट बांधकाम आहे बघा, एकदम ओके. आणि फिनिशिंग पण व्यवस्थित आहे. तुम्हाला मी दाखवलं जवळ जाऊन सगळं. तर आता इथून मला निघायचं आहे कारण की बराच वेळ झालेला आहे. मी आत्ताच म्हणजे कॉलेज सुटल्याच्यानंतर डायरेक्ट आलो, जेवलो पण नाही अजून. सो आता इथून निघतो आणि थोडं काहीतरी खाऊन आपण पुढचा प्रवास करूया. तर चला मित्रांनो.
तर मित्रांनो हे चिपळूणचं परशुराम घाट आहे, म्हणजे मुंबईकडे जाताना हे आपल्याला लागतं. तर आता मी खेडवरून चिपळूणला निघालो आहे. चिपळूणवरून आपल्याला तिकडे पुढे गुहागरला जायचं आहे. तर हा घाट आपल्याला इथे लागतो, परशुराम घाट. तर आता मी खाली उतरतोय, कारण की वरती चढताना आपल्याला खेड किंवा मुंबई साईड जाताना वरती चढावं लागतं. आता मी खालती उतरतोय, म्हणजे चिपळूणच्या साईडला जातोय. तर तुम्हाला इथे दिसेल की वरतून कसा व्ह्यू आहे, कारण की पाऊस वगैरे सगळा गिल्ला आहे, त्याच्यामुळे जो व्ह्यू आहे तो खतरनाक येतो वरतून. कारण की जो खालती आपण घाटातून उतरत असतो त्यावेळी जो साईडचा जो नजारा असतो, व्ह्यू असतो, तो खूप भारी असतो. तर आता इथून मी जाताना सगळं व्यवस्थित कॅप्चर करतोय. तर तुम्हाला कसं वाटतंय मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आता मी व्हिडिओ अपलोड करण्यासाठी जरा बाहेर आलेलो आहे, कारण की आपल्याकडे व्यवस्थित आज नेटवर्क येत नाही त्याच्यामुळे. तर चला आपण भेटूया आणखीन एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.